Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
नमस्कार, जय मल्हार. मी अशोक श्रीपती गोरड. धनगर ST आरक्षण या मुद्द्यासाठी 22 सप्टेंबर 2025पासून जत येथे प्रांत कार्यालयामध्ये उपोषण करणार असं शासनाला 18 ऑगस्ट 2025 रोजी निवेदन दिलं होतं. मुद्दा असा आहे की धनगर ST आरक्षण हा मुद्दा आम्ही संविधानामध्ये 36 नंबरच्या 36 नंबर कलममध्ये ऑलरेडी STमध्ये असून देखील शासनानं आमच्यावरती किंवा केंद्र सरकारनं आमच्यावरती 70 वर्षापासून हा अन्याय केलेला आहे. भले ते कोणतेही सरकार असू दे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, BJP असेल, कोणतेही सरकार असेल, त्या प्रत्येक सरकारने धनगरांची 70 वर्षे चेष्टाच केलेली आहे. हा मुद्दा कुठंतरी उपस्थित व्हावा आणि समाजाला न्याय मिळावा ह्या उद्देशानं उपोषण करण्याचा मानस होता आणि तो तसं निवेदनही देण्यात आलं होतं. पण गेले महिनाभर निवेदन देऊन शासनानं कोणतीही गंभीर दखल घेतलेली नाही आहे. निवेदनाचं कोणतंही उत्तर आम्हाला मिळालं नाही. उलट शासनाकडे दोन वेळा पाठपुरावा देखील केलेला आहे आणि ऐन टायमाला शासनाने आम्हाला उपोषणाची पूर्वतयारी केली असताना देखील शासनाने आम्हाला की आमच्या प्रशासनाच्या कार्यालयाच्या समोर जागा उपलब्ध नाही आहे, पर्यायी मार्ग तुम्ही शोधा, असं आम्हाला त्यांनी पत्र दिलेलं आहे. मला सांगायचं आहे की कोणतंही सरकार असू दे, कोणत्याही सरकारला धनगरावरती एवढी अस्मिता का नाही आहे, समाजावरती अस्मिता का नाही आहे, सरकार एवढं दुर्लक्ष का करत आहे? वारंवार मागण्या करूनही, वारंवार तक्रारी करूनही शासन बेदखल समाजाला समजत आहे. समाजाला वेळोवेळी जागृत करण्याचं काम समाजामध्ये अनेक नेत्यांनी केलेलं आहे, अनेक उपोषणकर्त्यांनी केलेलं आहे. वेळोवेळी जागरूक करत असताना अनेक उपोषणकर्त्यांना, नेत्यांना त्रास देखील सहन करावा लागला आहे. तर शासन या ठिकाणी बेदखलच प्रत्येक वेळी करत आहे. तर पुन्हा एकदा मी शासनाला विनंती करतो की शासनानं समाजाकडे दुर्लक्ष करू नये, समाजाला न्याय द्यावा, हे प्रत्येक वेळी शासनाला विनंती केली आहे. समाजामध्ये अनेक ST आरक्षण मिळावं ह्यासाठी अनेक तरुणांनी, अनेक योद्ध्यांनी बळी देखील दिलेला आहे. त्यांनाही शासनाच्या दरबारी कोणताही न्याय मिळाला नाही आहे. मग हे शासन समाजाची एवढी चेष्टा का करत आहे?
नमस्कार, मी संतोष तुकाराम मोठे, सांगली जिल्हा मानवाधिकार संघटना अध्यक्ष. मी आज इथं प्रेस जे चालू आहे त्या प्रेसच्या माध्यमातून सांगण्यात का यासाठी आलो आहे की जत तालुका समस्त धनगर समाजाच्या वतीनं आज 22 रोजी जत तहसील कार्यालय येथे आमरण उपोषण करण्यासाठी आमचे मित्र किंवा आमचे समाज बांधव अशोक श्रीपती गरुड साहेब हे उपोषण करणार होते, पण आम्हाला काल व आज सकाळी वारंवार जालना इथून फोन येत आहेत की आपलं जे उपोषण चालू आहे आमरण ते जालना येथे चालू आहे, त्याच उपोषणाला आपण पाठिंबा देण्यासाठी तिथे यावं, इथे जे 22 तारखेला आपण उपोषण करणार आहे ते स्थगित करावं व जे जालन्याला उपोषण चालू राहणार आहे त्यासाठी आपण तिथे येऊन पाठिंबा देऊन आपण तिथं बसेल तर चालेल, पण आपलं उपोषण हे धनगर समस्त बांधवाच्या वतीनं एकाच ठिकाणी करायचं आहे, सर्व ठिकाणी करू नये अशा सूचना आल्यामुळे आम्ही जत शहराचे बंटी दुधाळ असतील, आमचे चौगुले साहेब असतील, काळे साहेब असतील किंवा आमच्या समाजातील हनुमाने साहेब असतील आणि एक कार्यकर्ते समाजासाठी जे झगडतात त्यांच्याशी चर्चा विनिमय करून आमचं हे उपोषण आज आम्ही इथे स्थगित करण्यासाठी हे प्रेस बोलवलेले आहे व 24 रोजी उद्याच्या 24 तारखेला आम्ही जालना येथे जत तालुक्यातून समस्त बांधव तिथे जालना येथे जाऊन पाठिंबा देणार आहे व मी सर्व समस्त बांधवांना आवाहन करू इच्छितो की आपण आपल्या मुलाच्या व आपल्या समाजाच्या हितासाठी आपण सर्वांनी एक वज्र एक मूठ बांधून आपण सर्वांनी 24 तारखेला जालना येथे रवाना व्हायचं आहे.
नमस्कार, मी अमित बाबूराव दुधाळ. आज जत तालुक्याच्या वतीनं धनगर समाजाच्या वतीनं दिनांक 22 रोजी आमरण उपोषण माननीय आमचे गोरड साहेब यांनी आयोजन केलं होतं. परंतु कालपासून महाराष्ट्रामध्ये जे धनगर समाजाचं जे उपोषण चालू आहे जालना येथे, तेथील आमच्या समाज बांधवांनी महाराष्ट्रातील काही नेते मंडळींनी आम्हाला जे या आंदोलनाचं नेतृत्व करतात यांच्या सर्वांच्या विनंतीवरून आम्हाला सर्वांना फोन आले, फोनवरून संपर्क केला व त्यांच्या सूचनेनुसार राज्यामध्ये एकाच ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नियोजन आपल्याला सर्वांना तिथं करायचं आहे आणि त्या आंदोलनाला पाठिंबा आपण इथं दर्शवावा अशी विनंती आम्हाला सर्वांना आली. त्या पद्धतीनं आमचे संतोष मोठे यांनी आता सांगितल्याप्रमाणे येथील जत तालुक्यातील सर्व समाज बांधवांशी काही आम्ही चर्चा विनिमय केले व त्यांच्या विनंतीला मान देऊन जालना येथील त्या आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी आम्ही दिनांक 24 रोजी सर्व जत तालुक्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं ठरवलेलं आहे. त्या आपल्या माध्यमातून मी सर्व धनगर समाज बांधवांना विनंती करतो की आपल्याला आदिवासी सवलती जर मिळणार असतील, आपल्या पाल्यांचं हित जर आपण डोळ्यासमोर ठेवायचं असेल, जर धनगर समाजाचा मागासलेपणा गेली 75 वर्ष जो आपण मागणी करत आहे याला जर न्याय द्यायचा असेल तर सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं व दिनांक 24 रोजी जत तालुक्याच्या वतीनं आम्ही जालना येथील
काही आमचे सर्व समाजातील बांधव तिथं जाऊन आम्ही पाठिंबा दर्शवत आहोत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.